नमस्कार. आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या बातमीपत्रात मी योगिता शेटे आपलं स्वागत करते. ठळक बातम्या. आठवा वेतन आयोग स्थापन करण्याला केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत मंजुरी. अतिवृष्टीबाधितांसाठी आणखी 11,000 कोटी रुपये मदत देण्याचा राज्य मंत्रिमंडळाचा निर्णय. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज मुंबई दौऱ्यावर. सोलापूर तुळजापूर धाराशिव रेल्वे मार्गाच्या सुधारित खर्चासह अतिरिक्त निधी देण्यास मान्यता. छत्रपती संभाजीनगर इथं अवैध कॉल सेंटरचा पर्दाफाश, सुमारे 125 तरुण ताब्यात. आणि मोन्था चक्रीवादळ आंध्र किनारपट्टीवर धडकलं, महाराष्ट्राच्या अनेक भागात पाऊस. आता सविस्तर बातम्या. आठवा वेतन आयोग स्थापन करण्याला केंद्रीय मंत्रिमंडळानं मंजुरी दिली आहे. केंद्रीय माहिती आणि प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव यांनी काल मंत्रिमंडळ बैठकीनंतर पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. ते म्हणाले,
एट्थ पे कमीशन को आज माननीय प्रधानमंत्री जी ने अप्रूव किया और ये बहुत बड़ा महत्वपूर्ण फैसला है. अब करीब करीब सभी राज्य सरकारों ने इसमें सहयोग दिया है. 18 मंथ्स के अंदर ये रिपोर्ट आएगी इसकी. एट्थ पे कमीशन, जस्टिस रंजना प्रकाश देसाई को इसका चेयरपर्सन बनाया गया. आप सब Pulak Ghosh from and Mister Pankaj Jain, who is Secretary Petroleum and Natural Gas, he will be the members.
दरम्यान येत्या रबी हंगामासाठी फॉस्फरस आणि पोटॅशयुक्त खतांसाठीच्या अनुदानित किमतींनाही केंद्रीय मंत्रिमंडळानं काल मान्यता दिली. यासाठी सुमारे 37,952 कोटी रुपये अनुदान मंजूर करण्यात आलं. हे अनुदानित दर 1 ऑक्टोबरपासून लागू झाले आहेत. विकसित महाराष्ट्र 2047च्या व्हिजन डॉक्युमेंटला राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत काल मान्यता देण्यात आली. झालेल्या बैठकीत हा निर्णय झाला. याच्या अंमलबजावणीसाठी विकसित महाराष्ट्र व्हिजन मॅनेजमेंट युनिट गठीत करण्यात येणार आहे. या अंतर्गत कृषी, उद्योग, सेवा, पर्यटन अशा 16 गटात 100 उपक्रमांचा समावेश करण्यात आला आहे. अतिवृष्टीबाधितांसाठी सुमारे 11,000 कोटी रुपये मदत देण्याला कालच्या बैठकीत मान्यता देण्यात आली. पुढच्या 15 दिवसात हा निधी आपदग्रस्तांच्या बँक खात्यावर जमा होणार असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. ते म्हणाले,
आतापर्यंत या अंतर्गत 8,000 कोटी रुपये हे रिलीज झालेले आहेत. जवळपास 40 लाख शेतकऱ्यांच्या खात्यांमध्ये पैसे पोचलेले आहेत. मंत्रिमंडळाच्या बैठकीत अजून 11,000 कोटी रुपये रिलीज करण्याला मान्यता देण्यात आली, कारण हे बजेटमधले पैसे नसल्यामुळे याला विशेष बाब म्हणून मान्यता देण्यात आली. आता हेही पैसे पुढच्या 15 दिवसामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यापर्यंत पोहोचवण्याचे आदेश आम्ही दिलेले आहेत.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत राखीव जागांवर निवडून येणाऱ्या उमेदवारांना जातवैधता प्रमाणपत्र सादर करण्यासाठी 6 महिन्यांची मुदत देण्याचा निर्णय राज्य मंत्रिमंडळानं घेतला. त्यासाठी संबंधित कायद्यांमध्ये सुधारणा करण्यालाही मंत्रिमंडळानं मंजुरी दिली. सोलापूर तुळजापूर धाराशिव या नवीन ब्रॉडगेज रेल्वे मार्गाच्या सुधारित खर्चाला तसंच राज्य शासनाच्या 50% हिश्श्यानुसार जास्तीचा निधी देण्यालाही मंत्रिमंडळानं काल मान्यता दिली. या निर्णयाबद्दल आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी मुख्यमंत्र्यांसह मंत्रिमंडळाचे आभार मानले.
अधिकचे 1150 कोटी रुपये हे राज्य सरकार या प्रकल्पासाठी देत आहे. आधीच्या काळामध्ये 50% हिस्सा राज्य सरकारचा न दिल्यामुळे प्रकल्प रखडला होता आणि पर्यायाने प्रकल्पाची किंमत जी आहे ती खूप मोठ्या प्रमाणात वाढली. त्या निर्णयामुळे धाराशिवकरांना न्याय मिळणार आहे. तुळजाभवानीचं तुळजापूर हे आता रेल्वेच्या नकाशावरती येईल आणि धाराशिवला जंक्शन होणार आहे. तर या महत्त्वाच्या निर्णयाबद्दल मंत्रिमंडळाचे आणि खास करून देवेंद्रजी फडणवीस साहेबांचे मनापासून आभार.
राज्यात बांधकामासाठी कृत्रिम वाळूचा म्हणजेच एम सँडचा वापर करण्याबाबत धोरण निश्चितीसंबंधीचा शासन आदेश काल जारी झाला. या संदर्भात मंजुरीचे अधिकार आता जिल्हाधिकाऱ्यांना बहाल करण्यात आले आहेत. माजी खासदार डॉक्टर हिना गावित आपल्या अनेक कार्यकर्त्यांसह काल भारतीय जनता पक्षात परतल्या. गेल्या विधानसभा निवडणुकीच्या वेळी गावित यांनी बंडखोरी करत अपक्ष म्हणून निवडणूक लढवली होती. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज मुंबई दौऱ्यावर येत आहेत. मुंबईत इंडिया मेरीटाईम वीक 2025 मध्ये मेरीटाईम लीडर्स परिषदेला पंतप्रधान आज संबोधित करतील. ग्लोबल मेरीटाईम सीईओ फोरमचं अध्यक्षपदही ते भूषवणार आहेत.
हे बातमीपत्र आकाशवाणीच्या छत्रपती संभाजीनगर केंद्रावरून देत आहोत. आमची सर्व बातमीपत्र आपण newsonair.gov.in या वेबसाईट आणि ॲपवर, ट्विटर आणि फेसबुक पेजवर तसंच AIR Chhatrapati Sambhajinagar या यूट्यूब चॅनलवर कधीही आणि कुठेही आपल्या सुविधेनुसार ऐकू शकता.
इयत्ता 5वी आणि 8वीची शिष्यवृत्ती परीक्षा पुढच्या वर्षी 8 फेब्रुवारीला घेण्यात येणार आहे. या परीक्षेसाठी 27 ऑक्टोबर ते 30 नोव्हेंबर 2025 या कालावधीत नियमित शुल्कासह तर 1 डिसेंबर ते 31 डिसेंबर 2025 या कालावधीत विलंब शुल्कासह अर्ज करता येणार आहे. राज्यातील स्वायत्त संस्थांमार्फत देण्यात येणाऱ्या अधिछात्रवृत्ती शिष्यवृत्तीचा लाभ मिळवण्याबाबत मार्गदर्शक तत्व निश्चित करण्यासाठी उच्च आणि तंत्र शिक्षण विभागानं समिती नियुक्त केली आहे. या समितीचा अहवाल प्राप्त झाल्यानंतर 10 दिवसात जाहिरात प्रसिद्ध करावी असे निर्देश उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिले आहेत. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आज काल मंत्रालयात नांदेड जिल्ह्यातील विविध सिंचन प्रकल्पांच्या प्रगतीचा आढावा घेतला. सिंचन प्रकल्पांचं काम वेगानं पूर्ण होण्यासाठी आणि शेतकऱ्यांना वेळेवर पाणी उपलब्ध व्हावं यासाठी आवश्यक त्या सूचना संबंधित अधिकाऱ्यांना त्यांनी दिल्या. लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीनिमित्तानं दक्षता जनजागृती सप्ताह सध्या पाळण्यात येत आहे. या पार्श्वभूमीवर सर्व नागरिकांनी भ्रष्टाचाराविरोधात आवाज उठवण्याचं आवाहन छत्रपती संभाजीनगर इथले लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे अतिरिक्त पोलीस अधीक्षक शशिकांत शिंगारे यांनी केलं आहे.
भ्रष्टाचार जनजागृती सप्ताह निमित्ताने मी आकाशवाणीच्या श्रोत्यांना एक आवाहन करतो की मी लाच देणार नाही, मी लाच घेणार नाही, मी भ्रष्टाचाराविरुद्ध आवाज उठवेन. जर आपण सगळ्यांनी थोडं धैर्य दाखवलं तर भ्रष्टाचार मुक्त महाराष्ट्र आणि भारत नक्की घडू शकतो.
या सप्ताहात राबवल्या जाणाऱ्या विविध उपक्रमांबाबत शिंगारे यांनी दिलेली माहिती आमच्या प्रासंगिक या सदरात आपण ऐकू शकाल. हा कार्यक्रम आमच्या केंद्रावरून आज सकाळी 10:45 वाजता प्रसारित होणार आहे. सरदार पटेल यांच्या 150व्या जयंतीनिमित्त परभणी कृषी विद्यापीठ परिसरात काल वॉक फॉर युनिटी पदयात्रा काढण्यात आली. पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेसी यांनी पदयात्रेविषयी माहिती दिली. ते म्हणाले,
परभणी पोलीस दल तसेच वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ यांच्या संयुक्त विद्यमाने हा वॉक अरेंज करण्यात आलेला होता आणि याच्यात भारत फिट राहावा, सदृढ राहावा आणि फिटनेस राखून आम्ही समाजाची सेवा द्यावी हा याच्या मागचा मुख्य उद्देश आणि भारताला फिट राहून बलवान करावं हीच आजच्या 150व्या जयंतीनिमित्त आमची लोकपुरुषांना आदरांजली.
छत्रपती संभाजीनगर इथं चिकलठाणा औद्योगिक वसाहतीत सुरू असलेल्या आंतरराष्ट्रीय अवैध कॉल सेंटरचा पोलिसांनी पर्दाफाश केला. सोमवारी मध्यरात्री केलेल्या या कारवाईत जवळपास 100 ते 125 तरुण तरुणींना ताब्यात घेण्यात आल्याचं याबाबतच्या वृत्तात म्हटलं आहे. जळगाव रोडलगत असलेल्या वोखार्ट कंपनीच्या पाठीमागे हे अवैध कॉल सेंटर सुरू होतं. बंगालच्या उपसागरात निर्माण झालेलं मोन्था चक्रीवादळ काल रात्री आंध्र प्रदेशात मछलीपट्टम ते कलिंगपट्टम या भागात धडकलं. या वादळाचा जोर कमी पडला आहे. मात्र आंध्र प्रदेश, तामिळनाडू आणि ओडिशासोबतच महाराष्ट्राच्या अनेक भागात पाऊस सुरू आहे. राष्ट्रीय आपत्ती प्रतिसाद दलाच्या 26 तुकड्या या 3 राज्यांच्या किनारपट्टीच्या भागात तैनात आहेत. मराठवाड्यात छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, नांदेड, परभणी तसंच हिंगोली जिल्ह्यात जोरदार पाऊस झाला. मांजरा धरणाचे 2 दरवाजे काल उघडण्यात आले. जायकवाडी धरणाच्याही 18 दरवाजातून सुमारे 19,000 फूट घनफूट प्रतिसेकंद वेगानं पाण्याचा विसर्ग सुरू आहे. त्यामुळे नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. विदर्भातल्या काही जिल्ह्यांना आज ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. ज्येष्ठ साहित्यिक बाबू बिरादार यांचं देगलूर इथं निधन झालं. ते 75 वर्षांचे होते. देगलूर तालुक्यात मंगाजीवाडी इथं त्यांच्या पार्थिव देहावर अंत्यसंस्कार करण्यात आले. बीड जिल्ह्यात अतिवृष्टीबाधित 4.5 लाख शेतकऱ्यांच्या बँक खात्यात 335 कोटी 86 लाख रुपये अनुदान जमा झालं आहे. उर्वरित शेतकऱ्यांचं अनुदान जमा करण्याची कार्यवाही सुरू असल्याची माहिती जिल्हा प्रशासनानं दिली आहे. दरम्यान नुकसान भरपाई न मिळाल्यानं परभणी इथं एका संतप्त शेतकऱ्यानं जिल्हाधिकाऱ्यांची गाडी फोडल्याची घटना घडली. या शेतकऱ्याला पोलिसांनी ताब्यात घेतलं. प्रधानमंत्री धनधान्य कृषी योजनेअंतर्गत देशातल्या 100 आकांक्षित जिल्ह्यात राज्यातल्या छत्रपती संभाजीनगरसह 9 जिल्ह्यांचा समावेश आहे. या योजनेसाठी जिल्ह्याचा सर्वसमावेशक कृती आराखडा विहित मुदतीत पूर्ण करावा असे निर्देश जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी दिले. ते काल या संदर्भातल्या आढावा बैठकीत बोलत होते.
शेवटी पुन्हा काही ठळक बातम्या. आठवा वेतन आयोग स्थापन करण्याला केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत मंजुरी. अतिवृष्टी बाधितांसाठी आणखी 11,000 कोटी रुपये मदत देण्याचा राज्य मंत्रिमंडळाचा निर्णय. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज मुंबई दौऱ्यावर. छत्रपती संभाजीनगर इथं अवैध कॉल सेंटरचा पर्दाफाश, सुमारे 125 तरुण ताब्यात. आणि मोन्था चक्रीवादळ आंध्र किनारपट्टीवर धडकलं, महाराष्ट्राच्या अनेक भागात पाऊस. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. आमचं यानंतरचं उर्दू बातमीपत्र सकाळी 9 वाजता. नमस्कार.